आता सध्या जे आदिवासींसाठी जे आरक्षण पडलेलं आहे, आदिवासी समाजातल्या काही लोकप्रतिनिधींनी एकत्रित बैठक घेतली आणि त्या बैठकींमधून आदिवासी समाजाला एक मेसेज दिला गेला की ही जे इतर वेळेस आपल्याला आरक्षण येत नाही, परंतु या वेळेला जे आरक्षण आले तर हे आरक्षण राजकीय आरक्षण चोरण्याचा प्रयत्न केला जातोय. आपल्या मुली त्या ठिकाणी नेल्या जातात, इतर समाजातल्या जे पुढारी आहेत ते आपल्या मुली करून नेतात आणि ते राजकीय आरक्षणाचा फायदा घेतात आणि ते राजकीय आरक्षणाचा फायदा घेण्यासाठीच हा विवाह केला जातो असं विनोद केदारे यांनी म्हटलं आहे. काय सांगाल या गोष्टीवर?
ते विनोद केदारे ना, त्यांना मला एक सल्ला द्यायचा आहे छोटासा. तुमचं जे वाक्य आहे ना ते शंभर टक्के खरं आहे, पण मला काय म्हणायचं आहे का ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस मिटिंग घेता ना, इकडे तिकडे कुठेतरी मिटिंग घेता ना तुम्ही, त्यावेळेस तुम्ही समाजाला सांगितलं पाहिजे का शंभर उमेदवार उभं करण्यापेक्षा आपला एक उमेदवार उभा करा. जर एखाद्याने ह्या आरक्षणाचा एखादा दुसरा जर माणूस जर या समाजात जर एखाद्या आदिवासी महिलेबरोबर किंवा काय म्हणतात त्याला लेडीज बरोबर लग्न करून जर उभं करत असेल तिकडं, यासाठी कारण या या गोष्टीचा खरं तर निषेध होते, कारण कारण जे आरक्षण ज्या गोष्टीसाठी आहे त्या आरक्षण त्याला समाजाला फायदा मिळाला पाहिजे. पण जर असा एखादा व्यक्ती करीत असेल तर तुम्ही ज्यावेळेस मिटिंग घेता ना इकडे तिकडं, त्यावेळेस त्या मिटिंगमध्ये त्या समाजाला पण तुम्ही सांगितलं पाहिजे का तुम्ही दहा उमेदवार नका उभे करू, आपण सगळेजण एकत्र येऊ, कोणता पक्ष न पक्ष किंवा काही न विचार करता आपण एकच उमेदवार करू. आणि जो माणूस असं करत असेल ना तर त्या माणसाला त्याची लायकी दाखवून दिली पाहिजे ना यांनी. पण जर ते एखादा माणूस तुम्ही जर दहा उमेदवार उभे राहत असेल आणि तो माणूस जर एखादा एखादी व्यक्ती उभी करत असेल, आदिवासी समाजातील एखादी लेडीज उभी करत असेल, त्याचा फायदा नाही ना. याचा आपण पण समाजाने विचार केला पाहिजे की बाबा चला आपल्या याच्यावरती आपल्या आरक्षणावर कोणतरी नाही का काही विषय करतोय, तर आपण पण सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. जर आपण आपल्यामध्येच भांडणं करीत बसलो, शंभरला आपले उमेदवार उभे करत असेल तर त्याचा फायदा नाही ना.
आता आपण असं ठीक आहे म्हणतोय, परंतु जे काही पक्ष आहेत त्या पक्षाच्या वतीने काही उमेदवार उभे राहायला बघतात. हे कसं गोष्टी हे कसं ताळमेळ कसं सांभाळ सांभाळणार आहात?
नाही, विषय असा आहे, जो पक्ष देतो ना त्या पक्षाचा पण निषेध व्यक्त केला पाहिजे. कारण काय, जर एखादा पक्ष जर असा जर उमेदवार अशा माणसाला देत असेल तर त्या पक्षाचा विचार त्या लोकांनी पण केला पाहिजे, त्या समाजाने विचार केला पाहिजे का बाबा हा माणूस जर हा एखादा पक्ष देत असेल उमेदवारी त्या महिलेला देत असेल तर त्या आदिवासी समाजाने त्याला खरं तर वोटिंगच नाही केलं पाहिजे त्या पक्षावाल्याला, त्या पक्षावाल्याला प्रचार सुद्धा गावातून करून नाही दिला पाहिजे तर असं होत असेल तर. कारण तर का आज समाजाला कुठेतरी संधी आहे, पण या संधीचा पण समाजाने सुद्धा फायदा घेतला पाहिजे, समाजाने पण एकत्र येऊन ते गोष्टी केल्या पाहिजे. आता केदारे डॉक्टरांनी तिकडे कुठेतरी मिटिंग घेतली, सगळ्या गोष्टी केल्या, त्या गोष्टी चांगली आहे. पण त्या गोष्टी तुम्ही त्यावेळेस मिटिंग घेतली आणि त्यावेळेस मिटिंग मध्ये पण सांगितलं पाहिजे बाबा आपले दहा उमेदवार नको, आपल्या एक ते दोनच पाहिजे, म्हणजे याच्यातून कुठेतरी चांगलं काहीतरी घडू शकतं. पण आपल्यात जर शंभर उमेदवार उभे राहत असेल आणि एखादा ते बाहेरची जर त्याच्यातून जर समाज एखादा जर त्याच्यातून फायदा घेत असेल हे योग्य नाही ना. त्यासाठी आपण पण समाजाने पण संघटित राहिलं पाहिजे.
ठीक आहे, आता जे काही आता इच्छुक उमेदवार आहे आपण त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना शुभेच्छा आपल्या. पण मला एवढंच सांगायचंय, कारण तुम्ही पहिले काम करा, लोकांमध्ये या, लोकांमध्ये लोकांना कळला पाहिजे एखादा चेहरा आहे, नवीन चेहरा आहे, तर तुम्ही उजगवण्यासारखं उभे राहणार तिथं लोकांना तुम्ही लोक तुम्हाला ओळखीतच नाहीत, आता तुम्ही लोकांसमोर जाणार, त्यासाठी तुम्ही पाच वर्ष अगोदर या, लोकांमध्ये काम करा आणि मग तुम्ही सांगा नाही का बाबा मी आहे अक्का नाही का, मग त्यात लोक पण देणार आहेत. तर तुम्ही उगाच मतं खायला किंवा मत थोडंसं नाही का घ्यायला येत असेल तर त्याचा उपयोग नाही. आणि लोक कसं आहे, लोक आता सुशिक्षित आहे, अशा माणसाला निवडून पण नाही देणार लोक. त्यामुळं कसं आहे, बाकीचे जास्त ना गोष्टी नाही करता, त्यांनी काम करून लोकांमध्ये आलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.